आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज चैत्र अमावस्या आहे. तर आज ती अमावस्या 11:15च्या पुढे लागणार आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे मी जो तुम्हाला सांगणार आहे चौमुखी दिव्याचा, तर तो तुम्ही आज कधीही करू शकता आणि शक्यतो हा उपाय जो आहे तो संध्याकाळी 6 नंतर तुम्ही करायचा आहे. अगदी रात्रभर हा उपाय तुम्ही करू शकता, कारण जी अमावस्या आहे ती रात्रभर असणार आहे आणि उद्या सकाळी ती 8:15 8:30पर्यंत असणार आहे. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही आज संध्याकाळपासून रात्रीपर्यंत कधीही करू शकता. ज्यांना संध्याकाळी वेळ नाही आहे, काहीतरी कामानिमित्त बाहेर जायचे, ते व्हिडिओ बघितल्याबरोबर देखील लगेचच हा उपाय करू शकतात. तर बघा, अनेक आपल्या अडचणींसाठी किंवा जी काही आपल्या घरावर संकट येत असतात, आजारपण आहे किंवा बऱ्याच वेळेला आपण खूप कष्ट करतो, खूप आपण मेहनत घेत असतो, पण त्याचा आपल्याला योग्य तो मोबदला मिळत नाही. त्यामुळे आपण बऱ्याच वेळेला नाराज होतो की माता लक्ष्मी आपल्यावर नाराज झालेली आहे काय, किंवा मग आपण खूप कष्ट करतोय पण त्याचा आपल्याला मोबदला मिळत नाही आहे, पैशाची आवक घरामध्ये वाढत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, किंवा घरामध्ये सतत काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत, आलेला पैसा टिकत नाही, पैसा जो आहे तो पाण्यासारखा वाहत चाललेला आहे, खर्च होतोय, वायफळ खर्च होतोय, आजारपणात खर्च होतोय, किंवा सतत काहीतरी चांगल्या कामामध्ये अडचणी येत आहेत, विघ्न येत आहेत. तर या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, अमावस्या हा जो दिवस आहे तो वाईट दिवस नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की हा चांगला दिवस नाही, अशुभ दिवस आहे. पण बघा, दिवस कुठलाच अशुभ नसतो. उलट तुम्ही अमावस्येच्या दिवशी जर लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आणि उपाय केले तर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्याला नक्कीच त्याचा खूप चांगला बदल आपल्या घरामध्ये जाणवतो. त्यामुळे अवश्य तुम्ही दर अमावस्येला जरी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केला तरीही खूप चांगला बदल तुम्हाला जाणवेल. अमावस्येला लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेले उपाय हे खूप शीघ्र फलदायी ठरतात. त्याचा जो प्रभाव आहे तो 2-3 पटींनी जास्तच होत असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अवश्य असे हे जे उपाय आहेत ते अवश्य करा. हा जो मी उपाय सांगणार आहे तो देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगला असा उपाय आहे. आणि त्याचबरोबर घरातील अनेक प्रकारची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती जाऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षिली जाते. त्यामुळे अमावस्येच्या रात्री हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. आवर्जून तुम्ही आज संध्याकाळपासून 6 वाजल्यापासून अगदी रात्री कधीही हा उपाय करू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. आपण लगेच बघूया की हा उपाय कसा करायचा आहे.
आता बघा, या उपायासाठी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ लागणार आहे. गव्हाच्या पिठामध्ये मीठ न टाकता पिठाचा गोळा करून घ्या आणि असा दिवा बनवून घ्यायचा आहे. 4 मुखाचा दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे आणि 4 वाती तुम्हाला लागणार आहे किंवा तुम्ही एकच मोठी वात अशी बनवा आणि अशी मोठ्या ज्या वाती आहेत त्या 2 बनवा. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला चौमुखी दिव्यामध्ये या वातींचा वापर करता येईल. आता दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं किंवा तुम्ही घरातील कुठलंही तेल जे तुम्ही देवासाठी वापरता ते टाकायचं. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं. आता बघा, या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे. तुम्ही साधा कापूर वापरा किंवा भीमसेनी कापूर वापरला तरीही चालेल. त्याचबरोबर 2 चांगल्या लवंगा आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. लवंगा तुटलेल्या नसाव्यात, चांगल्या असाव्यात. त्याचबरोबर 2 काळी मिरी तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. आणि असा हा चौमुखी जो दिवा आहे तो तुम्हाला तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे तो दिवा तिथे नेऊन ठेवायचा आहे. या दिव्याला तुम्ही आधी थोडंसं तांदळाचं आसन द्या, थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती दिवा ठेवा किंवा पाकळ्या तुम्ही टाकू शकता. आणि असा हा दिवा मुख्य दाराच्या बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे. उजवीकडे किंवा डावीकडे तुम्ही हा दिवा ठेवू शकता आणि तुम्हाला तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा वाढीस लागलेली आहे ती सर्व दूर होऊन, सर्व संकटे अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मीने वास करावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सकारात्मक ऊर्जा वाढीस लागावी अशी प्रार्थना करायची आहे. बघा, यामध्ये जो आपण कापूर वापरतोय यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घराबाहेर जाते. त्याचबरोबर जी काळी मिरी वापरलेली आहे यामुळे काय होतं, जर काही नजरदोष आपल्या घराला झालेले असतील तर ते यामुळे दूर होतात. आणि जे लवंग वापरलेले आहे आपण, लवंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि लवंग जेव्हा आपण या दिव्यामध्ये टाकतो त्यामुळे जो लवंगाचा वास आपल्या घरामध्ये दरवळतो, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे आपल्याला असा हा दिवा अमावस्येच्या रात्री लावायचा आहे. संध्याकाळपासून तुम्ही कधीही हा दिवा तुमच्या दाराच्या जवळ लावू शकता. फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल किंवा काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा बाहेर तुम्ही दिवा ठेवू शकत नसाल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या आत उंबरठ्याच्या जवळच असा हा दिवा प्रज्वलित करू शकता. जेवढा वेळ हा दिवा जळतोय तेवढा वेळ तो जळू द्यायचा आहे.
दिवा करतानाच थोड्याशा मोठ्या साईजचा तुम्ही करू शकता. जर आता दिवा करायला वेळ नसेल तुम्हाला तर काय करायचं, तुम्ही मातीची पणतीही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही अशा 4 वाती टाकायच्यात किंवा 2 वाती तयार करून चौमुखी दिवा असा तयार करायचा आहे. वेळ असेल तर अवश्य तुम्ही कणकेचाच दिवा बनवा, नसेल वेळ तर मातीचा दिवा पणती तुम्ही मोठ्या आकाराची थोडीशी वापरू शकता. कणकेचा दिवा जर केलेला असेल तर दुसऱ्या दिवशी याच्यातील वाती काढून टाकायची आहे आणि या दिव्याचा एक पूर्ण गोळा तयार करायचा आहे आणि पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. किंवा मग तुम्ही हा जो पिठाचा गोळा एखाद्या झाडाच्या मातीखाली तो पुरू शकता किंवा मग तुम्ही तो गाईला खाऊ घालू शकता. आणि मातीचा दिवा असेल तर याच्यातलं जे साहित्य आहे तर ते तुम्ही पाण्यात विसर्जित करा किंवा झाडाच्या मातीमध्ये तुम्ही ते पुरू शकता आणि जो मातीचा दिवा आहे तो तुम्ही पुढच्या अमावस्येला देखील उपायासाठी वापरू शकता. या उपायाने आपल्या घरामधील सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते, कारण अमावस्ये दिवशी जर आपण असा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केला तर नक्कीच आपल्याला खूप चांगला बदल हा जाणवतो. आणि अमावस्ये दिवशी केलेले लक्ष्मी प्राप्तीसाठीचे उपाय हे दुपटी तिपटीने आपल्यासाठी काम करतात. त्यामुळे अवश्य हा उपाय सर्वांनी आज करा आणि दर अमावस्येला देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज रात्री करता येईल.